नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar आज आपणास रव्याच्या ढोकळ्याची रेसिपी सादर करीत आहे. दोन वाटी रवा घेणे, तीन वाट्या ताक आंबट असलेलं घेणे व गॅस चालू करणे, पाणी उकळत ठेवणे आणि अर्धी वाटी मटार घेणे, मिरच्याची पेस्ट एक चमचा घेणे, जर लवंगी असली तर अर्धा चमचा घेणे, कोथिंबीर घेणे, खोबर सुकं खोबर किंवा ओलं खोबर घेतलं तरी चालेल व फोडणीसाठी कढीपत्ता आणि मोहरी घेणे. आता आपण ताक घालत आहोत. आधी दोन वाटी घालून ढवळून घेणे व नंतर कमी पडलं तर परत घालणे. अगदी व्यवस्थित ढवळून घेणे. आता परत मी एक वाटी ताक घालत आहे. दोन वाटीला तीन वाटी ताक घालणे. आता मिरची पण यातच घालणे. हिरवी मिरची भाजून पेस्ट करून घेतल्यामुळे पचायला हलकं असतं व कच्चं घातलं तरी चालेल तुम्ही, पण मी भाजून पेस्ट करून घेतली आहे. आता चवीपुरतं मीठ घालणे. आता आपण व्यवस्थित कालवून घेणे. मिरची, मीठ, तर मटार घालत आहोत. मटार घातल्यामुळे अगदी मोत्याच्या दाण्यासारखे होतात. इनो आणि सोडा शेवटी घालणे. आता हे दहा मिनटं झाकून ठेवणे.
आता आपले दहा मिनिटं रवा छान मुरला आहे ताकात, तुम्ही पाहू शकता. दहा मिनिट ताकात मुरत ठेवणे. घट्ट ताक असलं की तीन वाट्या घालणे, जर पातळ असलं अडीच वाट्याच घातलं तरी भरपूर होतं. अशा टाईपमध्ये झालं पाहिजेत. आता मी त्यात थोडं तेल घालत आहे. तेल घातल्यामुळे अगदी छान ढोकळा फुगतं. आता आपण गॅस चालू करून घेत आहोत. खाली पाणी उकळत ठेवणे व नंतर हे ताट कढईवर ठेवणे. अशा प्रकारे व्यवस्थित ताक आणि रवा मिक्स करून घेणे. आता मी खायचा सोडा थोडा घालत आहे. जर तुमच्याकडं आंबट ताक नसलं तर तुम्ही लिंबू पिळू शकता. आता आपण एक पाकीट विणो घालत आहे. अगदी विनो घातल्यावर ते फुगून येतं पीठ. आता तुम्ही पाहू शकता अगदी पीठ छान फुगलं आहे. असं एकदम हलकं पीठ झालं पाहिजे. दोन वाट्याला एक पाकीट इनो व सोडा अगदी किंचित थोडं घालणे. जर तुमच्याकडं सोडा नसलं तर इनोचं आणखी थोडंसं इनोज घालणे. आता आपला रवा एकदम हलकं झालं आहे. आता आपण ताटलीला तेल लावून घेतलं आहे. तेल लावल्यामुळे खाली चिटकणार नाही.
आता हे दहा मिनिट वाफवून घेणे. वर एक ताट झाकून ठेवणे. आता आपलं ताटात घालून झालं आहे. आता आपण ह्याच्यावर ताट झाकून घेणे. दहा मिनिट वाफवून घेणे. आता आपण तेल गरम करून घेणे. त्यात थोडे मी जिरे घालत आहे व मोहरी घालणे. व थोडे तीळ घालणे. तीळ घातल्यामुळे त्याला खूप छान चव येते व दिसायलाही खूप छान दिसतात. आता इकडे आपले ढोकळे वाफून तयार आहेत. असे वाफून घेणे, दहा मिनटं वाफून घेणे. आता गॅस बंद केलं आहे. आपण झालंय का नाही पाहण्यासाठी असं चाकू घालून बघणे. मग चाकूला अजिबात लागलेलं नाही. आता आपण ह्याच्यावर रेषा आखून घेणे. लहान मोठे तुम्ही हे करू शकता. आता आपलं तेल गरम झालं आहे आणि हे थंड झाल्यावरच काढणे. आता आपली मोहरी तडतडायला लागली आहे. आता मी कढीपत्ता घालत आहे. कढीपत्ता घालत असताना गॅस बंद करणे.
आता कढीपत्ता आपला कुरकुरीत झाला आहे. आता आपण ह्याच्यावर तेल सोडल्यामुळं अगदी गार झाल्यानंतरच ढोकळा काढून घेणे. तुम्ही पाहू शकता अगदी खुसखुशीत ढोकळा झाला आहे. आता आपण त्यावर शेंगदाण्याची चटणी घालत आहोत. शेंगदाण्याच्या चटणीमुळे कलर छान येतं व खायला खूप चविष्ट लागतं. आणि शेंगदाण्याची चटणी ही पौष्टिक असते, त्यामुळे खायला खूप चविष्ट ढोकळा लागतं. आता आपण गार झाल्यावर काढून घेणे. आता आपले ढोकळे वाफून तयार आहेत, अगदी खुसखुशीत झाले आहेत. चिंचगुळाची चटणी पण केली आहे, शेंगदाण्याची चटणी आहे, त्याच्या त्यावर आपण खोबर घालत आहोत. खोबर घातल्यामुळे खूप छान चव येते व दिसायलाही खूप छान दिसतं. व आपण हिरवी कोथिंबीर घालत आहोत. कोथिंबीरमुळे त्याला हिरवा कलर येतं व ढोकळे दिसायला खूप छान दिसतात. कोण तुमच्या घरी येणार असलं तर झटपट होणारी रेसिपी आहे व खूपच सुंदर झाली आहे. आणि अगदी लहान मुलांना तर ढोकळे खूप आवडतात. तुम्ही डब्यात देऊ शकता, नाश्त्याला खाऊ शकता. अगदी तुम्हाला दाखवते, अशा टाईपमध्ये फुगला आहे आपला ढोकळा. अगदी खुसखुशीत झाला आहे. जिभेवर ठेवलं की विरघळण्यासारखं झालं आहे. ताक आणि इनो घातल्यामुळे त्याला खूप छान चव आली आहे. आता तुम्ही ढोकळे पाहू शकता. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि खुसखुशीत ढोकळे खावा.